चामोर्शी तालुक्यातील सार्वजनिक वाचनालय अनखोडा येथील होतकरू विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी अभ्यासिका सुरू आहे. मात्र पावसाच्या पाण्यामुळे सर्व छत गळत असून त्याचे पाणी संपूर्ण अभ्यासिका वाचनालयामध्ये ठिबकत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची सर्व पुस्तके तसेच महत्त्वाच्या इतर वस्तू, टेबल व खुर्ची देखील ओले होत आहेत. त्यामुळे मोलमजुरी करणाऱ्या गोरगरिबांची मुलं कठीण परिस्थितीत असताना सुद्धा पुस्तकाची खरेदी करतात. पण अशा या ठिबकणाऱ्या छताच्या पाण्यामुळे सर्व पुस्तकांची खराबी झाली आहे. त्यातच खाली फरशीवर सुद्धा गळलेले पाणी साचून राहते. त्यामुळे विद्यार्थ्यांना येण्या जाण्यात खूप अडचण निर्माण होत आहे. तर काही मुले घसरून पडण्याचे प्रकार घडले आहेत. तरी इमारतीकडे थोडं लक्ष केंद्रित करून इमारतीची दुरुस्ती करून विद्यार्थ्यांचे भवितव्य वाचवावे अशी मागणी सर्व विद्यार्थी वर्ग, गुरुजन वर्ग तसेच सक्षम युवा संघटना यांच्यातर्फे अनखोडा येथील ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांच्याकडे केली आहे. सक्षम युवा संघटनेकडून दिलेल्या विनंती अर्जाची ग्रामपंचायत प्रशासनाने दखल घेणार का याकडे अनखोडा ग्रामवासियांचे लक्ष लागले आहे.